नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील चिखलवाडी पुनर्वसन या ठिकाणी सोमवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास एका नऊ वर्षीय लवकुश बारक्या पावरा या बालकावर बिबट्यानं प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यामध्ये बालक गंभीररित्या रक्तरंजित जखमी झाला. रक्तरंजित अवस्थेत या बालकाला म्हसावद येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्याचं प्रमाण वाढल्यानं नागरिकांमध्ये एकच संतापाची लाट पसरली आहे. याचबरोबर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन वन विभागानं याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी धनंजय गावित, नंदुरबार जिल्ह्यातील एक रहिवासी आहे, आदिवासी रहिवासी. मागील एक महिन्यापासून इकडे बिबट्याचा नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही तालुक्यांमध्ये खूप अ, खुलेआम फिरता आहेत. तर शहादा तालुक्यात कालची घटना आहे का एका मुलाचा अ, जीव थोडक्यात बचावला गेला, कारण की छोट्या मुलावरती हल्ला झालेला आहे आणि या मागे एकाचा मृत्यू झालेला आहे. तर अ, प्रशासनाचं किंवा वन विभागाचं लक्ष कुठे आहे? लहान मुलं एकदम भयभीत झालेले आहेत आणि मा- म्हातारे लोक व तरुण लोकांना असं भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. त्याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं व वन विभागाने पण लक्ष द्यावं.
बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनेमध्ये वाढ झाल्यानं ग्रामस्थ भयभीत झालेत. प्रशासनाने याची गांभीर्यानं दखल घेऊन उपाययोजना करणं अपेक्षित आहे. मागील महिनाभरापासून नंदुरबार जिल्ह्यात ठिकठिकाणी बिबट्यानं दहशत माजवल्याचं दिसून येत आहे. मात्र प्रशासन निष्पाप लोकांचे प्राण जाण्याची वाट बघतंय की काय, असा गंभीर प्रश्न या जिल्ह्यातील शेतकरी आणि ग्रामस्थांकडून उपस्थित केला जातोय. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.